काय म्हणतात तुला तिथे पाहत राहते. म्हणजे आपण समाजातील मुलं ज्या लग्नाला जातो करतो तर त्याही कुटुंबाला वाटतं की नाही, माझं लग्न असंच झालं पाहिजे. कारण शेवटून आपण असं वाटतं की आपण एकमेकांचा विचार करणारे लोक, हे असं झालं तर मी असं झालं, तो आई वडिलांना सांगतो. म्हणजे त्यामुळे आपलं समाजातील बरेचशा लोकांची आर्थिक स्थिती ही खालावत जात चाललेली आहे. म्हणून या कुठेतरी या सर्व गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. शेवटून पैसा आहे तर सर्व काही आहे. पैसा नसतो तर तुम्हालाही कोणी विचारत नाही, पण मी तुम्हाला सांगतो, व्हॅल्यू पण ड्युरेबल आहे, पण तो टिकून पण राहिला पाहिजे, आपली प्रगती पण झाली पाहिजे, आपला मुलगा पण सुशिक्षित झाला पाहिजे, तो शिकला पाहिजे, समोर गेला पाहिजे. अहो, एखादा मुलगा मेडिकलला जात असेल, इंजिनिअरिंग करायला जात असेल, एखादा मुलगा जर समाजातला IAS होत असेल तर त्याची जर परिस्थिती नसेल, तशा समाजातील लोकांना सुद्धा आपल्याला त्याला योगदान देता आलं पाहिजे, त्याच्या पाठीशी उभं राहता आलं पाहिजे. की जे आज मी तुम्हाला सांगतो, मुराद आपण एक मुलगा होता, तो हैदराबादला बिमारीसाठी पाठवला आपण. मी समाजामध्ये दानदाते भरपूर आहे. आम्ही व्हॉट्सअपवर मेसेज टाकला होता, निमोट नावाचा, निमोट होतो ना, निमोट नावाचा मुलगा, त्याची तब्येत बरोबर नव्हती. आम्ही विनंती केली समाजाला, समाजाला विनंती केली, समाजाने व्हॉट्सअपवर त्याच्या खात्यामध्ये वर्गणी जमा केली. आज तो मुलगा तंदुरुस्त आहे. पण त्याच्याही सारखा इमानदार माणूस मी कोणतरी पाहिला नाही. खरं समाजामध्ये असेही लोक आहे, नाही तर काय आपल्या समाजाची भावना, व्हॉट्सअपवर पैसे येऊन राहिले, येऊन राहिले, येऊन राहिले, जमा करून राहिले, जमा करून राहिले. पण त्या माणसाने ज्या दिवशी त्याच्या मुलाच्या पैशाचे, बिमारीचे पैसे झाले, तर आम्हाला फोन करून सांगितलं, भाऊ माझं काम झालं, आता पैसे टाकू नका. असेही लोक समाजामध्ये आहे की त्यांना त्याचं काम झाल्यावर मला नाही तर आपली तर आपण अशी लालची लालची आपल्या समाजाचं आज आपल्या कुठं म्हणजे आपल्या पाचही जिल्ह्यामध्ये आपण मारवाडी समाज पाहतो, गुजराती पाहतो, सिंधी पाहतो, तेलुगू पाहतो, अनेक समाजाचे स्वतःचे मंगल कार्यालय आहे, पण आपल्या समाजाचं नव्हतं. पण अकोलावाला तुम्ही मनापासून अभिनंदन करेन. एक घाटोडी पाटील समाज संघटनेचं पहिलं मोठी वास्तू आणि सभागृह आज अकोल्यामध्ये उभी होत आहे. ही समाजासाठी भूषणाव बाब आहे. म्हणून अकोल्यावाल्यांचे आपण जर किती त्यांचे आभार मानले तर कमी आहे. शेवटी नाव लागलं, कारण ते आज अमर राहील, कारण घाटोडी कुणबी समाजाचं नाव लागलेलं आहे. म्हणून आपण त्या धर्तीवर आज आपल्या अमरावतीमध्ये होऊ शकणार नाही, कारण मंगल कार्यालय भरपूर झाले. म्हणून एक दोन गरीब लोकांच्या मुला मुलींसाठी जर ते अमरावतीसारख्या ठिकाणी शिकत असेल तर त्या लोकांसाठी एक वसतिगृह आम्ही उभारणार आहे आणि ते तयार करणार आहे. आम्हाला दानदाते आहेत, त्यांनी सुद्धा कबूल केलेलं आहे. आम्ही सुद्धा म्हणजे कसं आहे, समाजापर्यंत प्रत्येक गोष्ट गेली पाहिजे आणि सांगितली पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने आपापल्या परीने सर्वांनी पाठिंबा दिला आणि मग पाठिंबा दिला असताना रवी राणांचा मला फोन आला आणि रवी राणांनी सांगितलं, रवी भाऊ, तुमच्या घाटोडी समाजाचा बऱ्याचशा मंडळीला पाठिंबा आहे आणि तुम्ही मला पाठिंबा देत ना का, तुम्हाला पाठिंबा लागेल. म्हटलं काही हरकत नाही रवी भाऊ. मी लगेच रवी सरांना, आमचे धोपटे सर होते, त्या मंडळींना सर्वांना सांगितलं. सुभाष पाटील होते, सुभाष पाटील सांगितलं, सुभाष पाटील स्वतः तिथं आले होते. मंडळी चर्चा केली, त्यामध्ये काही हरकत द्यायला काही हरकत नाही.
लगेच त्यांना आम्ही बोलावलं. आम्ही मग असेच कार्यक्रम झाला, मंडळी जवळपास त्याच्या निम्म्या होती, पण ते मला पत्र मागे. पण मी एकच सांगितलं, व्यासपीठावर सांगितलं, मी समाज संघटनेचा आजपर्यंत मी ज्या समाज संघटनेचा अध्यक्ष आहे, पण त्या समाज संघटनेचा अध्यक्ष असताना मी तुम्हाला जाहीर पाठिंब्याचं पत्र तुम्हाला मी देऊ शकत नाही, पण इथं बसणारा जो समाज आहे हा समाज तुमच्या पाठीशी 100% राहील, ही त्यांना मी सांगितलं. आणि म्हटलं साहेब, आम्ही तर आमचा समाज तुमच्या पाठीशी तसा आहे म्हटलं, आतून आहे बाहेरून आहे सर्व काही आहे, पण आमच्या समाजाला म्हटलं, आमच्या समाजामध्ये 80% लोक श्रीमंत आहे, आणि आपला 20% लोक श्रीमंत आहे, 80% लोक आजही समाजातील सामान्य कुटुंबामध्ये आहे. पण त्या 80% समाजातील मुलांसाठी आणि मुलींसाठी.